नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतकऱ्यासाठी खास म्हणजे हा सोलर पंपाविषयी कसा हाताळणी करायची आणि हा सोलर पंप स्वच्छ करण्याच्या टायमाला म्हणजे ओल्या कपड्याने पुसायचा आहे का बुवा, ही काळजी घ्यायची का नाही हेच आपण पाहणार आहोत. आता हा आपला आहे सोलर पंप जी के कंपनीचा आपल्या शेतामध्ये, तर पाहू शकता. आणि असं बसवलं म्हणजे याच्याविषयी आज जाणून घेणार आहोत आपण, म्हणजे हाताळणी कशी करायची बुवा, तुम्हाला स्वच्छ करायचं आहे बुवा, तुम्हाला इथं असं साफसफाई करायची बुवा याच्यावर कशा पद्धतीने आणि काय काळजी घ्यायची आधी, ती काळजी घेण्याच्या आधी म्हणजे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जास्त होता होईल तुम्ही शेअर पण करा, आपल्या शेतकऱ्यांना माहीत होईल बुवा ज्यांनी हा सोलर पंप बसवलाय बुवा. पण स्वच्छता करण्याच्या टायमाला काय काय टीप आहेत बुवा आधी, म्हणजे काय कशाने स्वच्छ करायचा आहे बुवा, कसा करायचा आहे, ओल्या कापडानं स्वच्छ करायचा आहे म्हणजे ब्रशनी स्वच्छ करायचा आहे काय, ह्या व्हिडिओमध्ये आज संपूर्ण पहा तुम्ही. आणि आपल्या पेजला पण फॉलो करून टाका तुम्ही, म्हणजे असंच आपण काही ना काही शेतीतलं घेऊन येत असलो नवीन शेतकऱ्यासाठी. तर पाहू मग चला. तर सोलर पंपमध्ये सतत डी सी करंट सतत चालू म्हणजे सतत होत असतो, जी की सूर्यप्रकाशामुळं सतत सोलर पंपमध्ये डी सी करंट चालू असतो बरं का. आणि दिवसा सूर्यप्रकाशात ती पूर्णपणे ऍक्टिव्ह असतोय, म्हणजे सूर्यप्रकाश जसा ऊन पडतंय आपण म्हणतो बुवा, त्या सूर्यप्रकाशामध्ये सकाळी सहा ते संध्याकाळी सहा पर्यंत ऍक्टिव्ह असतो बरं का तो. तर आणि जर हातात आपण त्याला बुवा त्याला साफसफाई करायची बुवा, जर हातात आपण ओले कपडे घेतलं म्हणजे ओला कपडा हातात घेतला तर त्याला किंवा वायरिंग काहीतरी गडबडीत असेल तर आपण तर लगेच त्याला म्हणजे शॉक लागू शकतो बुवा आपल्याला. तुम्ही म्हणजे त्याला काय करायचं मग त्या म्हणजे शॉक लागू नये म्हणून आधी काय करायचं आपण, म्हणजे जास्त धोका पण असतो शॉकचा त्याचा आणि जास्त करंट असतो आणि तो डी सी करंटमध्ये हातात आपण पकडला गेला तर आपल्याला सुटत नाही, असं म्हणजे डी सी करंट फुल असतोय त्याच्यात. म्हणून आपण सोलरची प्लेट बुवा समज तुम्हाला ही प्लेट ही साफसफाई करायची तर काय काय लक्षात घ्यायचं काय काय नाही हेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि सकाळी तुम्ही लवकर आले बुवा, सकाळी नाही तर संध्याकाळी, सकाळ सकाळ लवकर यायचं आणि साफ करायची, आणि संध्याकाळी सूर्या मावळ्याच्या नंतर साफ करायची. आणि साफ करायच्या आधी नेमकं काय करायचं बुवा, सोलरचं स्विच बंद करायचं आधी आपण, जेणेकरून ती मोटरला चालू करतो बुवा त्या टायमात म्हणजे स्विच बंद करायचं, साफसफाई करा, स्विच बंद करून साफसफाई करा. आणि ओले कपडा ओला हात वापरू नका. जे ओला हात वापरला आणि ओला कपडा वापरला तर तुम्हाला तो डी सी करंट असतो, चालू स्विचमध्ये तुम्हाला करंट वगैरे लागू लागला म्हणजे तुम्ही ती बातमी ऐकली होती बुवा, हात वगैरे जळू शकतो. आणि लोखंडी ब्रश किंवा हाताने थेट पॅनलला स्पर्श करू नका, म्हणजे हातात लोखंडी ब्रश वगैरे काय असं घेऊ नका. मग तुम्ही मग त्याला काय तुम्ही म्हणता काय वापरायचं त्याला नाही का रबराचे ग्लोव्ज, आपल्या दुकानामध्ये चाळीस साठ रुपयाला रबराचे ग्लोव्ज ग्लोव्ज भेटतात, म्हणजे हँड ग्लोव्ज हा म्हणजे हातमोजे वगैरे भेटतात, ते घ्या तुम्ही. आणि मुलांना सोलर सिस्टम पासून दूर ठेवा, म्हणजे लहान जे लेकरं आपल्या शेतामध्ये येतात बुवा त्याच्या खाली बसू नका देऊ, त्याच्या खाली खेळू नका देऊ, ते लांब ठेवायचे बुवा सोलर पंप पासून. आणि दुसरं म्हणजे काय करायचं, दर सहा महिन्याला वायरिंग आणि कनेक्शन तज्ज्ञाकडून तपासू, म्हणजे जे आपलं सोलर वगैरे फिट करून गेलं ते आपलं संपर्क करून त्यांच्याकडून वायरिंग सहा महिन्याला तुम्ही तपासलंच पाहिजे बुवा, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. आणि सोलर म्हणजे लक्षात ठेवायचं काय बुवा अजून म्हणजे दुसरं काय लक्षात ठेवायचं सोलरचं, सोलर वापरण्याचा फायदा आणि योग्य काळजी घेतली तरच जरा चुकीनं हाताळला तर जीव धोक्यात जाऊ शकतो बुवा, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि असंच म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आपण या व्हिडिओमध्ये सांगितलंय बुवा काय काय काळजी घ्या, काय काय म्हणजे हे करायचं बुवा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये आपण.